साहेबांची मनसैनिक ही रस्त्यावरच आहे. त्याबद्दल उद्धव साहेबांची जे शिवसैनिक आहेत ते रस्त्यावर, आणि दोघं सैनिक जेव्हा रस्त्यावर येतो तो तुम्हाला 5 तारखेला त्याचा ट्रेलर बघायला भेटेल. आणि जरी ही आडमुठी भूमिका सरकारने ठेवली तर मग रस्त्यावरती संघटना काय करू शकते याचा जो महाराष्ट्रावरती जो असर पडेल हे तुम्हाला 5 तारखेच्या नंतर तुम्हाला त्याचं सगळं चित्र तुम्हाला स्पष्ट होऊन जाईल. या गोष्टीचं तिने मराठीवरती गाळा घालतोय, मराठी संस्कृती नष्ट करण्याचा जो गाळा घालतोय त्याला विरोध आहे. मी आपल्या तुमच्या मार्फत मी सरकारला एवढंच सांगतो की आम्हाला 22 मावश्या ज्या काळजी करण्यासाठी ठेवल्या त्या काळजी करू नका. आमची मराठी आई अजून जिवंत आहे आणि मराठी आई जिवंत असल्यानंतर आम्ही दिल्लीचे तख्त हलवू शकतो, एवढी ताकद महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र संस्कृतीत आहे. त्यामुळे आम्हाला 22 मावशांनी आमची काळजी करायची काहीच गरज नाही. हे तुमच्या मार्फत मी सरकारला आव्हान करतो की आमची आई मराठी आई अजून जिवंत आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सर्व मराठी माणसांनी, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा, या मोर्चाला सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चाला उपस्थित राहून या मोर्चाची आणि मराठी जो सक्ती करते त्या सक्तीला विरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे हे तुम्हाला मी विनंती करतो.
गेले 15 दिवसापासून आपण राज्य शासनाने काढलेला अध्यादेश, त्याच्यावर आज मराठी जनांमध्ये जो असंतोष निर्माण झाला आहे त्याचं नेतृत्व म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे राजसाहेब ठाकरे असं दोघांनी मिळून त्याच्या संदर्भात एक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. हे नियोजन केलं असताना त्याच्या आधी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी या अध्यादेशाची होळी व्हावी, त्याचं दहन करण्यात यावं हा उद्देश डोळ्यासमोर कालपासून आजचा दिवस आज 29 तारखेला दुपारी 3 नंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मोक्याच्या ठिकाणी या अध्यादेशाची होळी होणं फार गरजेचं आहे आणि तसे कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ या अध्यादेशाची होळी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांना घेऊन आज आमच्या समवेत मनसेचे सुद्धा एक नेते हजर आहेत, अभिजित घरत हे मनसेचं काम करतात, तर त्यांनाही असं वाटलं की चला आज या आंदोलनामध्ये आम्ही पण सहभागी व्हावं. उद्देश एकच आहे की आज हिंदीला विरोध आहे, कारण आज पहिलीच्या वर्गात मुलाला टाकल्यानंतर त्याला आपली मातृभाषा अवगत होणं फार गरजेचं आहे आणि मातृभाषा अवगत होण्यासाठी आई वडिलांचे संस्कार, त्याचबरोबर शाळेमध्ये गेल्यानंतर गुरुजनांचे संस्कार सुद्धा मातृभाषेत व्हावेत, हा त्यामागचा उद्देश आहे की पहिली ते चौथी मुलाची बालबुद्धी असते आणि या बालबुद्धीला झेपेल एवढंच भाषेचा अभ्यास त्या मुलाकडून व्हावा ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची म्हणजे मराठी जनांची आहे. पण त्याच्यामध्ये आज जर पाहिलं तर हिटलरशाही सरकारने या अध्यादेशाला या अध्यादेश काढून कुठंतरी एक मराठी माणसाची नस दुखवण्याचा प्रयत्न केलाय, कुठंतरी मराठी माणसाची नस दाबण्याचा प्रयत्न केलाय आणि ह्या मराठी ज्या माणसावर, या महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचं जे काम चालू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि तो GR त्यांनी रद्द करण्यात यावा यासाठी घेतलेला हा मुद्दा ह्या GRच्या होळी करण्याच्या माध्यमातून आम्ही या कार्यकर्त्यांच्या बरोबर आज करत आहोत. हे सगळं करत असताना आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला हा मुद्दा काढण्याची वेळ नव्हती, परंतु आज जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्यासमोर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यांच्या डोळ्यासमोर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि अशा या निवडणुकांच्या माध्यमातून जिकडे बघाल तिकडे आज उत्तर भारतीय म्हणजे परप्रांतीयांचा भरणा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरत चाललाय आणि परप्रांतीयांचा भरणा भरत चालला असल्या कारणाने त्यांच्या सोयीसाठी आणि त्यांची सोय केल्यानंतर त्यांच्याकडून त्यांना मतांचं जे काय जोगवा मिळणार आहे त्या मतांच्या जोगव्यासाठी त्यांनी काढलेली ही सूची, त्यांनी काढलेला आदेश हा कुठंतरी आमच्या मराठी माणसाला जाचक आहे आणि तो जाचक ठरू नये त्यासाठी आज शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही आज त्याचा निषेध म्हणून या GRची होळी करत आहोत आणि ती होळी करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा आज पडसाद उमटत आहेत आणि नक्कीच या अधिवेशनामध्ये सरकारला हा अध्यादेश मागे घेण्याची वेळ येईल एवढं तिथं सांगतो आणि सरकार तोंडघशी पडेल एवढंच तुमच्या माध्यमातून मी सरकारला सूचना करतो.
काय सांगाल, उत्तर भारतीयांचे मेळावे ज्यावेळेला पक्षप्रमुखांनी घेतले त्यावेळेला अनेकदा त्यांनी असं म्हटलं होतं की मराठी आमची आई तर हिंदी ही आमची मावशी आहे. मग आज आता महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हिंदीचा द्वेष केला जातोय आणि एक राजकारण केलं जातंय शिवसेनेकडून असं बोललं जातंय, काय सांगाल?
तर तुम्ही बोलले परप्रांतीयांच्या मेळाव्यासंदर्भात जर बोलले तर परप्रांतीयांच्या मेळाव्यासंदर्भात तो एक पक्षाचा भाग झाला, पक्ष म्हणून त्यांचे मेळावे घेतले. पण तुमचं एक वाक्य बरोबर आहे की जर मराठी आमची आई आहे तर हिंदी मावशी होऊ शकते ना. मावशी काय, मावशी म्हणजे आई नाही ना.
कारण तिला आम्ही कुठं नाही म्हटलं, हिंदीला आम्ही भाषेला आम्ही विरोध नाही केलेला, पण त्याचबरोबर तुम्ही जर बालमनावर ते परिणाम करताय त्याला आमचा विरोध आहे. हिंदी ही बाकी त्यांच्या त्यांच्या प्रांतामध्ये जेव्हा तुम्ही जाल, गुजरातमध्ये गेलात तर तिथं मराठी सक्ती केली का कोणी? मराठी झाली पाहिजे असं कोण बोलला का? मराठी बोललं पाहिजे असं बोलला का? कर्नाटकमध्ये गेलात तर मराठी बोला असं कोण बोललाय का? म्हणजे आज जर पाहिलं तर इतर राज्यांमध्ये तुम्ही मराठीला महत्व देत नाही, तिथला माणूस त्याच्याच भाषेत बोलतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी तो म्हणतो नाही आम्हाला तुमची भाषा कळत नाही. मग आम्हाला पण तुमची भाषा कळत नाही, हिंदी भाषा कळत नाही, आम्हाला मराठीच कळते. आणि म्हणून जर तुमचं म्हणणं असं आहे की आम्ही परप्रांतीयांचे हे घेतले, मेळावे घेतले, तर तो एक राजकीय भाग झाला, राजकीय पक्ष भाग. आज मराठी म्हणून आम्हाला ते सांगावं असं वाटतंय की आमच्यावरती भाषा तुम्ही लादू नका, त्यांची भाषा त्यांनीच म्हटली पाहिजे, आमची भाषा आम्हीच म्हटली पाहिजे. आम्ही त्यांना म्हणत नाही की तुम्ही आमच्याशी बोलताना मराठी बोला, पण तुम्हाला जर तुमच्या लोकांशी बोलायचं तर तुम्ही हिंदी बोलू शकताय, पण आमच्याशी बोलत असताना, आमच्या व्यवहाराशी बोलत असताना तुम्हाला मराठी भाषेचाच वापर करणं गरजेचं आहे. तुम्हाला अडचण होत असेल तर तुम्ही ती बोलू नका, पण आमचं म्हणणं एकच आहे की ती मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये लागली पाहिजे.